सुप्रीम कोर्टाचे निर्देश असे आहेत की शरद पवार साहेबांचं नाव किती काळ घेताय, स्वतः एकदा काहीतरी पायावर उभा राहा, हे सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. पण यांना पवार साहेबांच्या शिवाय यांचं अस्तित्व शून्य आहे, म्हणून ते अजूनही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करतात आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात सांगितलंय आणि या सुप्रीम कोर्टात याची सविस्तर चर्चा झाली. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या पक्षाला आदेश दिलेला आहे की असं वारंवार केलं तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
प्रशांत जगतापांबाबत काय आव्हान जनतेला करावं?
प्रशांत जगताप हे लढवय्ये आहेत. एकशे वीस पेक्षा जास्त आंदोलनं त्यांनी शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाल्यानंतर केलेले आहेत आणि कायम संघर्ष करून पुणे शहरातल्या जनतेसाठी न्याय मिळवण्याचं काम त्यांनी वारंवार पक्षाच्या वतीने केलेलं आहे. आज त्यांना महापौर पदाचा त्यांचा अनुभव विचारात घेता या मतदारसंघात उमेदवारी पवार साहेबांनी दिलेली आहे. ही पवार साहेबांनी दिलेली उमेदवारी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये प्रशांत जगतापांच्या मागं ज्या पद्धतीने लोक पाठिंबा देत आहेत, मला खात्री आहे की प्रशांत जगताप या मतदारसंघात विजयी होतील.
त्यांच्या खांद्यावर.